यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजचा हा कार्यक्रम उद्या होणाऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आणि लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त त्या दोन्ही महात्म्यांना मी सर्वप्रथम वंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, लोकप्रिय संघाचे संचालक आणि आजचे श्रीजी देशमुख आणि संचालक आजचे सत्कारमूर्ती सुरेश भानप या दोघांनाही मी एक विनंती करतो की सर्जनशील शब्दवेलचे आपले जे दोन पदाधिकारी आहेत त्यांचा आपण आपल्या सर्वांच्या वतीने येथे पुष्पगुच्छ आणि ग्रंथरूपी देऊन सत्कार करावा. या कवी संमेलनात उपस्थित असलेले सर्व मान्यवर कवी कवयित्री, विशेष करून सौभाग्यवती अर्चना भानप, श्री विजय देशमुख, दिगंबर महाजन यांचा इथे मी मुद्दाम पण अभिनंदन करतो की ते आजचे श्रोते आहेत. कवितेला श्रोते असणं ही खूप गरजेची गोष्ट असते आणि म्हणून त्या तिघांचंही मी अभिनंदन करतो आणि सगळ्या कवी कवयित्रींचं मनपूर्वक अभिनंदन यासाठी करतो की जसं सुरेश भानप यांनी सांगितलं की हे काहीतरी प्रभाकरकडून घेऊन हे पुढे चाललेलं आहे असं आहे ना, पण सुरुवातीलाच एक गोष्ट सांगतो की जी गोष्ट मला जमली नाही ती यांनी चांगली जमवलेली आहे. त्यांनी शीतलला कवयित्री केलं, जे मला जमलं नाही आयुष्यभर कधी माझ्या बायकोला कविता लिहायला प्रोत्साहित करणं किंवा तिला किंवा तिला एखाद्या कवितेत व्यासपीठावर आणायला मला जमलं नाही, ते प्रवीणला जमलेलं आहे, म्हणून त्या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
ती पहिली वेळ आहे. दोघ जण म्हणतात ती पहिली वेळ.
सुरेश भानप हे एक असं व्यक्तिमत्व आहे की माजलगावमधल्या कुठल्याही माणसाला विचारा, कुठल्याही चळवळीतल्या त्या सगळ्या माणसांना सुरेश भानप हा आपलाच वाटतो. हे फार कमी लोकांच्या नशिबात असतं की कोणालाही तो आपलाच वाटतो. तुम्ही कुठे जा, संस्कार भारतीकडे गेलं सुरेश भानप शिवाय नाही, रोटरी क्लबकडे गेला सुरेश भानप शिवाय नाही. जोपर्यंत साहित्य परिषदेमध्ये काम चालू होतं त्यांचं तोपर्यंत प्रत्येक गोष्ट, मला वाटतं ह्या वाचनालयाची आठवण आहे की आपलं जे 26वं मराठवाडा साहित्य संमेलन झालं त्याची पहिली बैठक इथे एका छोट्याशा पलीकडच्या खोलीमध्ये सतरंजी टाकलेली होती आणि आदरणीय डी. के. देशमुख सर आणि सगळेजण यांनी इथे बैठक घेतली होती. त्यावेळेस संमेलन दादा घ्यायचंच आहे आपल्याला असं म्हणणारा सुरेश भानप. साहित्य परिषदेकडे आलं की सुरेश भानप, रसिक मंडळात तर सर्वे सर्व आम्ही बाकी नुसते नामधारी बाकी सगळे, पण जे जोपर्यंत सुरेशनी मनावर येत नाही तोपर्यंत रसिक मंडळाचं पान हलत नाही, हे जाहीरपणे तुम्हाला सांगतो. म्हणून या सगळ्या गोष्टी सतत आपल्या, तुम्ही जर त्यांच्या सत्काराला असाल त्या दिवशी तर जे गुरुपूजन किंवा त्यांनी जे हाती घेतलेलं काम आहे, जे देगलूरकर प्रतिष्ठान जे चालवतात, त्या निमित्ताने जे त्यांनी प्रवचनमाला चालवलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सुरेश प्रत्येक गोष्टीत आहे, पण तो कुठे आहे हे शोधावं लागतं दृश्य स्वरूपात. पण अदृश्य स्वरूपात सुरेश शिवाय काहीच पान हलत नाही. सुरेश भानप यांचं पंढरीच्या वारीचं जे पुस्तक आहे ते पुस्तक चैतन्य महाराजांच्या हस्ते पंढरपूरला झाला. तर केवळ त्या एका कार्यक्रमासाठी मला तिथे यावं लागलं होतं. मी गेलो त्यांच्यासोबत. त्या दिवशी मी सेवेत असल्यामुळे मला ते सुट्टी वगैरे सगळं मॅनेज करता येत नव्हतं त्या दिवशी, तरी पण आम्ही इथून गेलो, सकाळचे कार्यक्रम झाला आणि नंतर पुन्हा आलो. ते पुस्तक आपण जरूर वाचा, प्रतिभाताईंनी त्याची इच्छा व्यक्त केलेली. म्हणून सुरेश भानपचा सत्कार आपण या ठिकाणी किती माणसांनी केला याच्यापेक्षा कोण्या माणसाचा केला हा महत्त्वाचा भाग आहे. आपण तो सत्कार स्वीकारला जायचा मला आनंद आहे. आज खूप नव्याने काही ऐकायला मिळालं, म्हणजे विनायक अजिंक्य यांच्या कविता ऐकायला मिळाल्या खूप दिवसांनी, आणि सौभाग्यवती आनंदगावकरांची कविता ही आता आपल्या कविता देणेकराला एक नव्याने मिळालेली एक देणगी आहे. शीतलची कविता एक आपल्याकडे मिळालेली देणगी आहे. हे जे नवं येत आहे ना, हे नवं येणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला काही गोष्टी या ठिकाणी मुद्दाम सांगणार आहे की माझं पुस्तक आता तयार झालेलं आहे, 8वं पुस्तक. त्यातून सकाळीच फोन आला होता कधी करायचं काय करायचं ते. सावलीची झाडे नावाचं पुस्तक येत आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पोएस्टिक पोएट्री म्हणजे ज्याला आपण व्यक्तिपरचना, म्हणजे गांधीजींपासून आपण तिथपर्यंत आलो तर माझे सासरे रत्नाकरराव कुलकर्णी यांच्यापर्यंत या सगळ्यांपर्यंत कविता त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. 104 पानाचं पुस्तक झाले ते, आणि ते पुस्तक आपल्या सगळ्यांच्या ह्याने बघ मगाशी सुरेश आमचं बोलणं चालू होतं, ते प्रकाशित त्याचं होईलच, पण त्याच्यावर मला प्रकाशनापेक्षा महत्त्वाचा जो प्रकाश टाकायचा तो अशा एखाद्या वाचनालयाच्या जर चर्चा झाली पाहिजे. आपल्याकडं पुस्तकावर चर्चा ह्या व्हाव्यात नाही असं देखील विनायक मुद्दा सांगतो. ज्यांची आपली पुस्तकं आलेली आहेत इतक्यात ज्यांची ज्यांची पुस्तकं आली त्या सगळ्यांच्या पुस्तकावर याच्यात चर्चा झाली पाहिजे. मग वेळकांचं पुस्तक असू दे, प्रतिभाचं पुस्तक असू दे, इथे आलेल्या ज्यांच्या ज्यांची पुस्तकं त्या पुस्तकावर चर्चा झाली पाहिजे. आम्ही काय लिहितो हे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि ते काय आवडलं किंवा काय नाही आवडलं हे पण सांगण्यासाठी आपलं एक आपल्या हक्काचं एक व्यासपीठ या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणून पुस्तकावर चर्चा या ठिकाणी व्हावी. दुसरी गोष्ट, 10 तारखेला वैष्णवी मंगल कार्यालयामध्ये प्रदीप निफाडकर येत आहेत, ते गोमतीच्या इन्स्टॉलेशनसाठी येत आहेत. पण मी आपल्या सगळ्यांना कोल्हापुरामध्ये त्यांच्या सोसायटीचे 2 मजले उडाले होते. आपण देवळी दोन मजले खाली गेले होते. योगायोगाने त्यांचा फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर होता, म्हणून ते बऱ्यापैकी ते मुलीकडे जाऊ शकले वापस. पण कविता काय करू शकते तर अख्ख्या महाराष्ट्रातून त्याला फोन जात होते की तुम्ही या, आमच्याकडे या, कुठे सध्या काय करताय सध्या. हे फक्त त्यांच्या गझलेमुळे होते. त्याला ऐकायला तुम्ही सुद्धा म्हणून यावं हेही दुसरं तुम्हाला त्या वाटतं. आणि आता आपल्या आजच्या कवी संमेलन आणि कविता, तुम्ही जर काही गोष्टी वाचत असाल, वाचत जा मुद्दाम वेगवेगळ्या. आपण मोबाईलवर वाचतो ना, त्याच्यात सुद्धा काहीतरी मिळतं आपल्याला. पुस्तकं तर वाचलीच पाहिजे, पुस्तकांच्या सानिध्यात आपण सगळे आहोत. पण आता वाचक ट्रिपचा कार्यक्रम जो संभाजीनगरचा झाला देवगिरी महाविद्यालयात, मी त्या ठिकाणी सुधीर रसाळांच्या भाषणाचे काही मुद्दे आमच्या मित्राला मागितले, रोहिदास फुलारींना, त्यांनी पोस्ट केली. मी म्हणल्यानंतर मी म्हणलो, रसाळ सर काय बोलले, तर फुलारी सरांनी पोस्ट केली. पोस्ट नंतर वाचा तुम्ही त्या. पण रसाळ सरांचे जे मुद्दे होते ते मुद्दे तुम्हाला मला स्पष्ट करून सांगितले पाहिजे की कविता हाच साहित्याचा मूलभूत प्रकार आहे. समीक्षेचं दुसरं नाव सुद्धा काव्यशास्त्र आहे. हे सगळे त्यांचे वाक्य ना, माझं नाही. समीक्षेचं दुसरं नाव काव्यशास्त्र आहे. त्याच्यानंतर कविता आणि इतर जे गद्य लेखन आहे याच्यात त्यांनी फरक सांगितला रसाळ सरांनी, की त्यांचं असं म्हणणं होतं की एखादी गोष्ट वास्तवाकडे ज्यावेळेस जात असते त्यावेळेला ते एकदा लिहून झालं की शब्द संपुष्टात येतात. तर हा शब्द पाहिजे, शब्द संपुष्टात येतात. झालं, कथा लिहून झाली, कादंबरी लिहून झाली, ललित लिहून झालं, शब्द संपुष्टात आले. पण शब्दांच्या अभिव्यक्तीतून ज्यावेळेस कविता जन्म घेते त्यावेळेस शब्दांना अन्वयाचे धुमारे फुटतात. हे वाक्य मला पाठ झाले, मला इतके भिडले ते त्यांचे वाक्य की अन्वयाचे धुमारे फुटतात आणि शब्द नव्याने सजीव होतो. कवितेमध्ये बघा काय चिंतन आहे, कवीमध्ये काय ताकद आहे की त्यांचं असं म्हणणं की कवीला काहीतरी सांगायचं असतं. तुम्ही सगळ्यांनी काहीतरी सांगितलं आजच्या कवितेत, काहीतरी मांडले, सांगितले, किंवा मी कविता लिहित नाही पण कविता लिहिण्याच्या कार्यक्रमाला चाललो तर कविता म्हणणार आहे. कवीला काहीतरी सांगायचं आणि ते सांगण्यासाठी मग विनायकने मांडलेला बाप असेल किंवा मग कैलासने मांडलेला बाप असेल, त्या सगळ्यांमध्ये काहीतरी सांगायचंय मला, मला माझ्या मनातलं काहीतरी सांगायचंय. आणि ते सांगत असताना त्याला सगळे अन्वया आणि मग तिथं येतो आपण प्रतीक प्रतिमा वगैरे याच्याकडे यायला. आता इथून पुढे मी माझं सांगणार. पंढरीची सगळी वारी आहे, या सगळ्यामध्ये कवितेचे सगळे प्रकार आहेत. काही वेळेस कालानुरूप येणारी प्रतीक.